नमस्कार मित्रांनो, General knowledge मधला 18वा नंबरचा प्रश्न आहे, विजेचा शोध कोणी लावला? आता विजेचा शोध म्हणजे हल्ली आपल्याला प्रत्येक गोष्टीला विजेची आवश्यकता लागते. घरात लाईट लागतात, टीव्हीला लाईट लागतो, नाही का, आंघोळ करायची तर गिझरला लाईट लागतो, सगळ्या गोष्टीला लाईटची गरज पडते. म्हणजे लाईटशिवाय आपण जगणं आपल्याला आता अवघड झालेलं आहे. इतके आपण अवलंबून परावलंबी झालो. म्हणजे विजेचा शोध लावला कोणी? कोणी या जगावर एवढे उपकार केले आहेत, नाही का? तर विजेचा शोध कोणा एका व्यक्तीने लावलेला नाही. अनेक शास्त्रज्ञांनी मिळून विजेच्या शोधामध्ये हळूहळू प्रगती करत गेलेली आहे. या शास्त्रज्ञांमध्ये Thales of Miletus, Benjamin Franklin यांचं पहिलं नाव येतं, अलेक्झांड्रो व्होल्टा, मायकेल फॅराडे आणि शेवटचं थॉमस एडिसन या चौघांचा समावेश येतो. 1700च्या दशकामध्ये बेंजामिन फ्रँकलिन यांनी पतंग प्रयोगाद्वारे वीज शोधली. म्हणजे त्यांनी काय केलं, पतंगाला एक धातूची चावी जोडली, आकाशात सोडली, वादळ चालू होतं, वीज चमकली आणि त्यांनी त्याच्या चावीने ती वीज पकडली आणि त्यांना खाली त्याचे दोऱ्यामार्फत ते वीजेचा झटका बसला. त्यांच्या लक्षात आलं की ती वीज वाहत आपल्या हातापर्यंत येते, म्हणजे ती पकडण्यासाठी काहीतरी धातूचं पाहिजे. 1800मध्ये अलेक्सांड्रो व्होल्टा यांनी इलेक्ट्रिकची बॅटरी शोधली. म्हणजे आज जे काय आपल्याला बॅटरीमध्ये इलेक्ट्रिकच्या बॅटऱ्या असतात, वाहनांमध्ये असतात, त्याचा शोध 1800 साली सुरुवात झालेली आहे. मायकेल फॅराडे यांनी विद्युत चुंबकाचे नियम शोधले, त्याच्यामुळं पहिल्या इलेक्ट्रिक मोटरचा शोध लागला. AC DC हे जे आहे की वीज मोठ्या प्रमाणात ताकदीने येते, ती कमी प्रमाणामध्ये कोण जशी लागेल लाईटला, बॅटला, मोटारीला जास्त प्रमाणात, नाही का, आपण पॉवर मीटर, छोटं मोठं जे म्हणतो, तर हा जो AC DCचा शोध आहे, म्हणजे चुंबकीय विद्युत शक्तीचा, तो 1800मध्ये अलेक्सांड्रो वोल्टा यांनी लावला. आणि थॉमस एडिसन इलेक्ट्रिक बल्बच्या शोधाचं श्रेय दिलं जातं. त्यांनी 1879मध्ये त्याचा शोध लावला आणि नंतर इलेक्ट्रिसिटीचा उपयोग जगभर चालू झाला. निकोला टेस्ला यांनी AC प्रणाली विकसित केली, त्यामुळे वीज प्रसारण आणि व्यापारीकरण त्याचं शक्य झालेलं आहे.